नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर सध्या Mhada Kokan मंडळाची 5362 नवीन घरांची आणि भूखंडाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर त्याच्यामध्ये सानपाडा, नवी मुंबई या ठिकाणी संकेत क्रमांक 418 ए अंतर्गत DPVG ventures LLP या प्रोजेक्टमध्ये EWS गटाची 2 घरे आणि 419 या संकेत क्रमांकामध्ये LIG गटासाठी 17 घरे उपलब्ध आहेत. तर वेळ न घालवता याची सविस्तर माहिती जी आहे ती आपण पाहूया. याचा स्कीम कोड म्हणजे संकेत क्रमांक आहे 418 आणि 419. स्कीम नाव म्हणजे जे प्रोजेक्ट आहे ते प्रोजेक्टचं नाव आहे the royal palms DPVG ventures LLP. Location आहे प्लॉट नंबर 9B, sector 20, Sanpada, Navi Mumbai. तर या ठिकाणी EWS आणि LIG या गटातील व्यक्ती अर्ज करू शकतात. तर तुम्ही जर EWS गटात येत असाल तर तुम्ही EWS आणि LIG या दोन्ही गटासाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि जर तुम्ही LIG गटासाठी येत असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. आता या ठिकाणी टोटल किती फ्लॅट्स म्हणजे किती सदनिका आपल्याला अवेलेबल आहेत, तर EWS गटासाठी 1 RKच्या 2 सदनिका आणि LIG गटासाठी 2 BHKच्या एकूण 17 सदनिका या ठिकाणी उपलब्ध आहेत. आता चटई क्षेत्रफळ बघूया. तर 418 या स्कीम कोडसाठी म्हणजे EWS गटासाठी 2 सदनिका उपलब्ध असून जे चटई क्षेत्रफळ आहे ते 29.6 चौरस मीटर आहे. त्याची किंमत आहे 14,42,700 आणि अनामत रक्कम ही तुम्हाला 5,000 भरायची असून 590 रुपये ही तुम्हाला अर्ज शुल्क राहील, म्हणजे तुम्हाला अर्ज करण्यासाठी 590 रुपये 5,000 सोबत भरावे लागतील. आणि 2 BHKच्या ज्या किमती आहेत, आधी कार्पेट एरिया पाहूया. चटई क्षेत्रफळ जे आहे ते 419 संकेत क्रमांकासाठी 37.172 ते 49.998 चौरस मीटर राहणार आहे. म्हणजे प्रत्येक सदनिका ही वेगवेगळ्या चटई क्षेत्रफळाची असणार आहे. किंमतसुद्धा त्या चटई क्षेत्रफळानुसारच असेल. 18,45,500 ते 24,82,100 इतकी किंमत असणार आहे. आणि संकेत क्रमांक 419ला अनामत रक्कम जी आहे ती सगळ्यांना 10,000 रुपये आणि 590 रुपये अर्ज शुल्क असणार आहे. या ठिकाणी एकूण 17 सदनिका आहेत. आणि याच्यामध्ये तुम्हाला ॲडिशनल जे चार्जेस आहेत ते GST लागणार आहे, stamp duty, registration charges, property tax व शासकीय महानगरपालिकेकडे शुल्काचा भरणा तसेच शासकीय देय शुल्काचा भरणासुद्धा तुम्हाला करावा लागेल. आणि या योजनेअंतर्गत यशस्वी लाभार्थ्याने म्हाडाकडे विक्री किमतीच्या 1% प्रशासकीय शुल्काचा भरणा करणे क्रमप्राप्त आहे. त्यानंतर तात्पुरते देकारपत्र देण्याची कार्यवाही केली जाईल.
आता जर या प्रोजेक्टची डिटेल पाहायला गेलं तर कम्प्लिटेशन डेट जी आहे ती आहे 31/12/2028, म्हणजे 31 डिसेंबर 2028पर्यंत हा जो प्रोजेक्ट आहे तो पूर्ण होईल असे सांगण्यात आलेले आहे. तर याच्यावर काही लिटिगेशन्स नाही आहेत. आणि म्हाडाची जी इमारत असणार आहे ती सेपरेट असणार आहे. तर रेरा साईटवर जर आपण पाहिलं तर रेरा साईटवर दिलेलं आहे एक इमारत असणार आहे 47 मजल्यांची. त्यानंतर आपण पाहू शकतो या ठिकाणी 1 RKची 2 सदनिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्याचं चटई क्षेत्रफळ दिलेलं आहे. त्याच्यानंतर बाकीचे जे आहेत ते 4 BHK आहेत, तर ते प्रायव्हेट आहेत. त्याच्यानंतर दुकानं जी आहेत ते सुद्धा प्रायव्हेट आहेत. आणि त्याच्यानंतर 2 BHKची वेगवेगळ्या क्षेत्रफळाची सदनिका इथे उपलब्ध आहेत. तर ते 2 BHKचे ज्या सदनिका आहेत त्या म्हाडासाठी सुपूर्द केलेल्या आहेत. तर आता आपण फ्लोअर प्लॅन पाहूया. तर ही जी घरे आहेत ती ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअरवर अवेलेबल असणार आहेत. तर हा फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअरचा फ्लोअर प्लॅन आहे. तर फर्स्ट आणि सेकंडवर अशा पद्धतीने 1 2 3 4 5 6 7. तर हे जे 7 फ्लॅट्स आहेत त्याच्यामधून हा जो फिफ्थवाला फ्लॅट आहे, फ्लॅट नंबर 5, तो असणार आहे 1 RKचा आणि बाकीचे 2 BHKचे असणार आहेत. सेम फ्लोअर प्लॅन 1 आणि 2 असणार आहे. आता ग्राउंड फ्लोअरचा पाहूया. तर ग्राउंड फ्लोअरला अशा पद्धतीने 2 BHKचे फ्लॅट्स अवेलेबल असणार आहेत. आता इमारत बघा, इमारत अशा पद्धतीने असणार आहे. तर 47 मजल्याची एक इमारत असणार आहे आणि त्याच्या बाजूला हे जे दिसतंय आहे ही म्हाडाची इमारत असणार आहे सेपरेट. तर ए विंग आणि बी विंग असे 2 विंग असणार आहे 47 माळ्यामध्ये आणि म्हाडा जे आहे म्हाडाचं त्याच्या बाजूलाच असणार आहे. तर म्हाडाची जी इमारत असणार आहे ती 3 मजली असणार आहे आणि खाली बेसमेंट असणार आहे आणि बेसमेंटच्या वरती मग ग्राउंड, फर्स्ट आणि सेकंड फ्लोअर जे असणार आहे त्या ठिकाणी म्हाडाची घरे उपलब्ध असणार. आता या प्रोजेक्टसाठी जयपुरियार शाळा ही जवळ आहे. त्याच्यानंतर NMMC प्रभाग B, Nerul sector 4, शाळा क्रमांक 102 म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेची शाळा आहे. Amrita Vidyalayam, Ryan international school, Shirvane विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालय, Seventh Day Adventist higher secondary school, त्यानंतर साधू वासवानी इंटरनॅशनल स्कूल. तर ह्या सगळे स्कूल कॉलेजेस जे आहेत ते जवळ आहेत. तर आता रोड कनेक्टिव्हिटी म्हणाल तर सायन पनवेल महामार्ग हे 2 किलोमीटर असून पाम बीचच्या जवळच हा प्रोजेक्ट आहे, त्याच्यामुळे पाम बीच मार्ग हा 0.1 किलोमीटर आहे. तर असा आहे सानपाडा येथील संकेत क्रमांक 418 आणि 419चा DPVG ventures LLP यांचा प्रोजेक्ट. तर DPVG ventures LLP Thane येथील सानपाडा येथील सेक्टर 20 सानपाडा येथील फ्लॅट क्रमांक 9B येथे एक निवासी कम व्यावसायिक प्रकल्प विकसित करत आहे. या प्रकल्पामध्ये 47 माळ्यांची एक इमारत आहे, ज्याला 2 विंग देण्यात आलेले आहेत, विंग ए आणि विंग बी. आणि बाजूलाच एक इमारत EWSसाठी बांधलेली आहे, ज्याच्यामध्ये म्हाडासाठी घरे सुपूर्द करण्यात आलेली आहेत. तर तुम्ही बाजूच्या डायग्राममध्ये बघू शकता की 47 माळ्याची ए आणि बी विंग असलेली इमारत कशी आहे आणि त्याच्या बाजूची म्हाडाची इमारत कशी आहे. परंतु लोकेशन वाईज बघितलं तर या प्राईजमध्ये हे घर नक्कीच परवडणारे आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी सुद्धा खूप झुंबर उडणार आहे लोकांची घरे घेण्यासाठी. तर I hope की ही माहिती जी मी तुम्हाला दिली ती आवडली असेल. व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.